इंस्टाग्रामवरून एक वर्षापूर्वी ओळख झालेला दिल्लीतील तरुण सहा महिन्यापूर्वी सोलापूर शहरात येऊन त्या अल्पवयीन मुलीला भेटला त्यानंतर आता नऊ जूनला तिला न्यायला तो सोलापुरात आला होता श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरात संशयरित्या फिरणाऱ्या त्या दोघांकडे सामाजिक कार्यकर्त्यांनी विचारपूस केली त्यावेळी हा प्रकार समोर आला त्या तरुणाविरुद्ध फुलदार चावडी पोलिसात पोक्सोसह अन्य कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे अजनान उर्फ समीर मोहम्मद नसीम वय एकोणीस राहणार दिल्ली असे त्या संशयिताचे नाव आहे इन्स्टाग्रामवर रील्स बनवणारी ती अल्पवयीन मुलगी सोलापूर शहरातील तंत्रनिकेतनमध्ये शिक्षण घेत आहे समीर हा देखील रील स्टार असून त्या दोघांची वर्षापूर्वी इन्स्टाग्रामवरच ओळख झाली होती त्यानंतर दोघांनी एकमेकांना मोबाईल क्रमांक दिले आणि त्यांचे फोनवर बोलणे सुरू झाले समीर त्या अल्पवयीन मुलीला विवाहासाठी आग्रह करीत होता विवाहानंतर हिंदू धर्म स्वीकारतो असेही तो तिला म्हणाला होता पण ती मुलगी विवाहासाठी तयार नव्हती त्यामुळे तिला समजावून सांगून सोलापुरातून दिल्लीला न्यायचे म्हणून रेल्वेने नऊ जून रोजी सोलापूर शहरात आला होता कोलदात पो चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका लॉजमध्ये तो थांबला दररोज ते दोघेही बाहेर फिरायला जात होते सामाजिक कार्यकर्त्यांनी अकरा जून रोजी त्या दोघांना पोलिसांच्या स्वाधीन केले पोलिसांनी तपास करून त्या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली त्याच्याविरुद्ध अल्पवयीन मुलीला पळवून नेणे लग्नासाठी जबरदस्ती करून पळवून नेणे लैंगिक छळ फोक्सो अशा कलमांतर्गत गुन्हा दाखल झालाय न्यायालयाने त्याला उद्यापर्यंत म्हणजे शनिवारपर्यंत पोलीस कोठडी छोटावली आहे शनिवारी त्याला पुन्हा न्यायालयात आजर केले जाणार आहे त्या तरुणाला अल्पवयीन मुलीला पळवून आणण्यासाठी कोणी पैसे दिले का याचा शोध पोलिसांनी घेतला मात्र तसा कोणताही प्रकार आढळला नाही उलट त्या मुलीनेच त्या तरुणाला चार हजार रुपये खर्चासाठी दिल्याची बाब तपासात समोर आली आहे दिनांक अकरा सहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या वेळेस सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये काही समाजसेवक आहेत त्यांना एक अल्पन मुलगी व एक मुलगा त्या ठिकाणी संशयित आढळून आले संदर्भात त्यांनी चौकशी केली असता ते उडावडीची उत्तर देत असल्यामुळं त्यांनी एकशे बाराला कॉल करून पोलिसांच्या मदतीने त्या मुलांना दोघांनाही मुलगा आणि मुली पोलीस स्टेशनला आली पोलीस स्टेशनला आल्यानंतर चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की जी मुलगी आहे ती आलपण आहे आणि जो मुलगा आहे तो राहणारा दिल्ली येथील आहे आणि त्याचं नाव समीर नसीम मुन्ना आहे ही मुलगी एका डिप्लोमा शिकत आहे आणि दरम्यान इन्स्टाग्रामवरती रील पाहत असताना किंवा रील बनवत असताना ह्या मुलाशी मुस्लिम मुलाशी तिची ओळख झाली ओळखीचं त्यांचं संभाषण होत राहिलं आणि नंतर ते एकमेकांना आवडू लागले किंवा प्रेमात पडले असं म्हणून तो मुलगा एक साधारण पाच सहा महिन्यापूर्वी तिला दिल्लीवरून या ठिकाणी भेटण्यासाठी आला होता इथं भेटून तो पुन्हा निघून गेला त्यानंतर तो सततचा संपर्क होता आणि तिला लग्न करण्यासाठी आग्रह करत होता आणि आपण तू सोलापूरवरून दिल्लीला ये आपण इथं लग्न करू वगैरे अशा पद्धतीने त्या मुलीला तो आम्हीच दाखवता परंतु मुलगी त्या गोष्टीला तयार नव्हती त्यामुळे तिला भेटण्यासाठी तो एक साधारण नऊ तारखेच्या आसपास सोलापूर येथे आला सोलापूर स्टेशन या ठिकाणी ती मुलगी त्याला भेटण्यासाठी आली त्यानंतर ते तो मुलगा आमच्या हड्डीमध्ये एक लॉज आहे त्या लॉजवरती थांबला आणि ती मुलगी त्याला लॉजच्या बाहेर येऊन भेटत होती आणि ते फिरत होते दरम्यान तो मुलगा जो आहे तो त्या मुलीला आपण लग्न करू लग्नासाठी तिला आग्रह करत होता लग्न केल्यानंतर मी हिंदू जाऊन सिख वगैरे अशा पद्धतीने त्या मुलीला तो आम्ही दाखवायचा प्रयत्न करत होता परंतु ते मुलीला पळून जाणं वगैरे ह्या गोष्टी काहीतरी पटत नसल्यामुळे तिने त्यास विरोध केला होता त्याच दरम्यान पुन्हा अकरा तारखेला हे लॉजच्या बाहेर भेटले आणि तिथून आ, ती मुलगी आणि तो मुलगा हे दोघेही सिद्धेश्वर मंदिर ठिकाणी आले आणि मग अशा पद्धतीने आमच्याकडे आले ह्या तपासामध्ये असं दिसून आलं आहे की हा जो मुस्लिम मुलगा आहे समीर हा दिल्लीवरून या ठिकाणी येऊन त्या मुलीला लग्नासाठी आग्रह करून तिला पळून नेण्याचा प्रयत्न करत होता असं निष्पन्न झाले आणि त्या अनुषंगाने आपण भारतीय नागरिक संहिता आणि कलम एकशे सतीत दोन प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे त्याचप्रमाणे ते लग्नासाठी आग्रह करत असल्यामुळे किंवा त्या संदर्भात कलम सत्यांची आपण आहे दरम्यान तपासामध्ये आपण पोक्सो कलम म्हणजे पोक्सो जी काही उचित कलम आहे ती देखील आपण आहे दे या आरोपी विरुद्ध जी मुर्गी आहे निर्भया तिच्या आईच्या फिर्यादीवरून आपण गुन्हा दाखल केला आहे के अकरा तारखेला आरोपीला अटक केली आहे त्याच्यानंतर आरोपीला आपण आता उद्यापर्यंत आपल्याला पोलीस कस्टडी आहे आरोपीची यामध्ये त्या मुलाने असं कृत्य करण्यासाठी किंवा ह्या हो। पद्धतीने मुलींना काही दाखवण्या संदर्भात त्याला काही कोणाचा सपोर्ट आहे को का कुणाचं फंडिंग आहे का हो या दृष्टीने देखील आपण तपास केलेला आहे परंतु त्याबाबत अद्यापर्यंत अशी ठोस अशी माहिती आपल्याला मिळणार आहे बँक अकाउंट आपण चेक केलेलं आहे तर तसे काही अमाऊंट वगैरे ज्या अकाउंट कळी झाले अशा पद्धतीने काही आपल्याला माहिती आहे ते परत मिळाली नाही त्या अनुषंगाने अजून तपास पुढील चालू आहे याआधी फसवलं अशा पद्धतीने काही आपल्याकडे माहिती मिळाली नाही आ, मी मान्य पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या वतीने सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व पालक यांना विनंती करतो की आपली जी मुलं आहे ती असतील किंवा अडेंट असतील यांच्यावरती आपण व्यवस्थित लक्ष ठेवा त्यांच्याशी विश्वासाचं नातं निर्माण करा की जी पण काही गोष्ट असेल ते तुम्हाला तुमच्याशी शेअर करतील कुठल्या पद्धतीच्या भीतीचं किंवा धाकट तपाशाचं वातावरण नको त्यामुळे मुलं तुम्हाला सांगण्यासाठी झजवच नाहीत आणि मग अशा गोष्टींचा गैरफायदा त्यांच्या संपर्कात येणारे जे काही गैरउद्देशाने देशाने आले असतात त्याचा फायदा घेऊन ह्या मुलांना मुलींना काही दाखवून त्यांना कुठल्या गोष्टीला बळी पाडू शकतात इन्स्टाग्रामवरती बऱ्याच प्रकारे ओळखी होतात आणि काही कुठले बॅकग्राऊंड माहीत नसताना दूर दूरच्या व्यक्तींशी फ्रेंड म्हणून संपर्क होतो आणि ह्याच्यामधून अशा घटना घडल्याचे बरेचसे उदाहरणं आपल्याकडे आहेत आणि त्या दृष्टीने आपण तपास देखील करून त्या मुलांना पुन्हा त्यांच्या आई वडिलांच्या ताब्यात आहे मुलामुलींना आणि त्याचे जय श्रीराम आज सोलापुरात एका आपल्या आलपैन मुलीला एक अजमान शेख नावाचा झियादी दिल्लीवर ना इथं न्यायला आलं पळून आज आमच्या एका कार्यकर्त्याला तो जात असताना संशयातून सापडला आणि सापडल्यावर त्याने आम्हाला बोलवलं आम्ही त्याला ती सखोल चौकशी केली तर दिल्लीला त्यांनी घेऊन जात होता त्याचे मोबाईल चेक केलं त्याची आठ आय डी फ्रेक आय डी फ्रेक हे निघाले किती तर मुलींना त्यांनी इंस्टाग्राममध्ये फसवत होता शेवटी आम्ही त्याला सखोल चौकशी केली आहे दिल्लीमध्ये तो राहतो आणि इथनं मुली घेऊन जायचं पळवायचं काम तो करतो आज तो आरोपी सापडलेला आहे आणि त्याला फौजदार तेवढे इथं आणलंय आणि त्याच्यावर अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा लागलाय मी म्हणतो सर्वांना सर्व आई वडिलांना मी आज आव्हान करतो आपल्या मुलींकडे लक्ष द्या ते कुठं जातात काय करतात ते मोबाईलवरून कुणाला बोलते त्यांचं त्यांनी व्हॉट्सअपवरनं कुणाला चॅटिंग करतात म्हणून कुणाला बोलते आहेत फेसबुकवरून कुणाला त्यांचं चाललेलं आहे काय चाललेलं आहे बघा नाहीतर आपला हिंदू धर्म संपाला जोडा वेळसुद्धा लागणार नाही आहे एक लक्षात ठेवा ते, ते पुढं जाऊन त्या मुलीचं काय करणार होता काय नाही आता त्यालाच माहीत आम्ही तर म्हणतो ते सगळी सखोल चौकशी व्हायला पाहिजे त्याला कुठल्या मदरशामधनं पैसे आलेत त्याच्या मोबाईलला कुठले पैसे आलेत कोण त्याला मदत करत आहेत कुठल्या मौलांना मदत करत आहे आणि दिल्लीमधनं कुठनं त्यांनी दिल्लीमधनं इथे याची त्याची डेअरिंग दा, झालीच कशी अरे माधुर हे छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्र आहे तू घेऊन जाऊ शकणार नाही कुणाला लक्षात ठेवू अजून मावळे जिवंत आहेत एवढंच तुला सांगतो जय श्रीराम